महिला भगिनींच्या सन्मानासाठी भाजपच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा, विमलताई खताळ, कोमल अवताडे. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या सन्मानासाठी महाराष्ट्र राज्याचे लाडके देवाभाऊ तथा लोकप्रिय आणि अभ्यासू मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिलांसाठी अनेक कल्याणकारी योजना सुरू केल्या आहेत. या योजनांमुळे महिलांचा घराघरात सन्मान वाढला असून व्यवसाय व स्वावलंबनासाठी महिलांचे आत्मबळ अधिक मजबूत झाले आहे. त्यामुळे महिला भगिनींच्या सन्मानासाठी प्रत्येक पुरुषाने तसेच घराघरातील माता भगिनींनी भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहावे, असे आवाहन कामती जिल्हा परिषद गटाचे उमेदवार विमलताई खताळ यांनी केले आहे. कोरवली येथे आज भाजपच्या प्रचाराचा शुभारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी सोलापूर भाजपचे तालुका अध्यक्ष अंकुश अवताडे, पंचायत समिती कामती गणाच्या उमेदवार कोमलताई अवताडे, संजय तीर्थे, अक्षय मालगुंडे, अविनाश गायकवाड, दत्तात्रय भीमदे, रामचंद्र कस्तुरे, शशिकांत पुजारी, महेश माळगुंडे, महासिद्धवाले, बबलू जाधव, संजय वाघमोडे, ओमकार होमकार, ज्योतिबा पवार, विठ्ठल माळी, राजाराम गायकवाड, केदार पाटील, संजय ननवरे, ज्ञानेश्वर अवताडे महाराज आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना कोमलताई अवताडे म्हणाल्या की कामती गट व दोन्ही गणात महिला उमेदवारांना संधी देऊन भाजपने महिलांचा नेहमीच सन्मान केला आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षात स्वर्गीय तानाजी खताळ व अंकुश अवताडे यांनी अनेक समाजोपयोगी कामे केली असून शासनाच्या योजना तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवल्या आहेत. सोलापूर जिल्ह्याला जयकुमार गोरे यांच्यासारखे कणखर नेतृत्व लाभले असून कामती गट व गणाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी भाजपच्या पाठीशी उभे राहावे, असे त्यांनी आवाहन केले आहे. कामती जिल्हा परिषद गटात नागरिकांना भेटताना स्वर्गीय तानाजीराजे खताळ यांनी केलेल्या विकास कामांची पोहोच नागरिकांकडून मिळणाऱ्या मोठ्या प्रतिसादातून स्पष्ट दिसून येते. कोरोना काळात त्यांचे अकाली निधन झाले असले तरी त्यांनी कामती गटातील गावांसाठी आखलेले विकासाचे नियोजन आजही नागरिकांच्या स्मरणात आहे. प्रत्येक गावात त्यांच्या कार्याचे कौतुक होत असल्याचे मत विमलताई खताळ यांनी व्यक्त केले. दरम्यान सीना नदीला आलेल्या भीषण पुराच्या काळात शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली होती, तसेच अनेक घरे उद्ध्वस्त झाली होती. त्या ठिकाणी कठीण प्रसंगी या भागातील नागरिकांसाठी जयशंकर परिवार व सिनाई परिवार मदतीला धावून आला होता. प्रचारादरम्यान नागरिक स्वतः ही आठवण सांगत असल्याने कामती गटातील जनता भाजपच्या पाठीशी नक्कीच उभी राहील, असा विश्वास कोमलताई अवताडे यांनी व्यक्त केला आहे.